अनुकंपाचा प्रस्ताव मार्गी लागत नसल्यानं भगूर गावातील विविध विकास कामांच्या घोटाळा बाहेर काढण्याचा इशारा महेश रवींद्र जाधव यांनी दिलाय. रवींद्र जाधव यांच्या अनुकंप प्रस्तावावर जिजाबाई रवींद्र जाधव यांचा प्रस्ताव होता, पण त्यांच्या जागेवर तत्कालीन अधिकारी यांनी त्यांचे नातेवाईक तुलसा चिमन आवरे यांची नियुक्ती केली आहे. ही नियुक्ती कशी झाली असा प्रश्न महेश जाधव यांनी केला आहे. संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक कागदपत्रे सादर करून याची विचारणा केली असता समाधानकारक उत्तरे मिळत नाही, असा आरोप भगूर नगर परिषदेवर महेश जाधव यांनी केला असून सोळा जूनपासून आमरण उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
तात्याराव सावरकरांच्या गावात माझा जन्म झाला. आज स्वातंत्र्यवीर सावरकरांचं उद्यान बावीस वर्ष झाले प्रलंबित आहे. आज या गोष्टी का कराव्या लागल्या? कारण की पाच वर्षापूर्वी मी याच भगूर गावात आमरण उपोषण केले होते. आमरण उपोषण करत असताना त्यावेळेस स्थानिक राजकारणी यांनी माझ्यातून ते आमरण उपोषण सोडून घेतले. सोडल्यानंतरून मी माझ्या माझ्या कामात व्यस्त होतो. पण काही कालावधीनंतरून ज्यावेळेस मी नगरपालिकेत दोन अडीच वर्ष आले चकरा मारतोय, तर जिल्हाधिकारी नाशिक यांच्या इथे गेले असता ते म्हणतात भगूर नगर परिषद हे प्रस्ताव पाठवत नाही. आणि भगूर नगर परिषदेत गेला असता ते म्हणतात की आमच्याजवळ कोणतं रेकॉर्ड नाही. यांना सगळी माहितीची कागदपत्र मी भगूर नगर परिषदेला वारंवार दिली. आता प्रशासकीय सत्ता आहे. माझं या निमित्ताने एकच आव्हान आहे तर कोणत्या राजकीय पुढारी ह्या भगूर नगर परिषदेवर वर्चस्व गाजवत असेल आणि माझ्या कामात जर दिरंगाई होत असेल तर त्या राजकीय पुढाऱ्याचं नाव यांनी भर गावात ओपन करावे अशी माझी भगूर नगर परिषदेजवळ मागणी आहे. ही गोष्टी मला का कराव्या लागल्या त्याचं कारण म्हणजे देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांना मी भगूर गावाच्या भ्रष्टाचाराची उद्यानाची सर्व कल्पना दिली होती. त्यांनी मला तसं कागदपत्रांची पूर्तता करावी लागली. मी स्वतः.
Prashant Jejurkar, Disha news, Nashik.